यानंतर मी आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिला आहे. खूप खूप अभिनंदन. जुन्नर येथून ते आलेले आहेत. सर्वोत्कृष्ट कादंबरी सवासणी. सर्वांच्या मनातलं प्रेमाचं प्रतीक, आदराचं प्रतीक म्हणून, कारण तुम्ही बरोबर आहात म्हणून सगळ्यांचं मनोबल वाढलेलं आहे.
समोर र समोर र बाजूला.
खूप खूप धन्यवाद. माननीय अमितजी ठाकरे, मनविसे अध्यक्ष माननीय अमितजी ठाकरे. अशा उपक्रमांना आणि कार्यक्रमांना
अ, आज अमित साहेब ठाकरे या कार्यक्रमाला आले. खरं तर त्यांचा मी खूप आभारी आहे, कारण आपण आज एक पुरस्कार जो दिला होता, कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार, हा पुरस्कार देत असताना ठाकरे कुटुंबियांची एक व्यक्ती, एवढी महत्त्वाची व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होती, त्याबद्दल मी संपूर्ण ठाणे शहरातर्फे त्यांचा खरंच ऋणी आहे. अ, संपूर्ण Maharashtra भरातून जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे पुस्तकं या कार्यक्रमासाठी आली होती. त्याचं परीक्षण केल्यानंतर अठरा पुस्तकांना आपण पुरस्कार दिलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचा असा पुरस्कार असलेला प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार आपण श्रीकांतजी बोजेवार यांना दिला आणि त्यावेळेला अमित साहेब आणि पद्मश्री पद्मजा फेणाणी जोगळेकर या देखील उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे आमचे, अ, नेते अभिजितजी पानसे उपस्थित होते. साहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा Maharashtra नवनिर्माण काम करते. ज्याप्रमाणे आम्ही Marathi अस्मिता जपण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढतो, त्याचप्रमाणे साहित्यासाठी जो आमचं काही ना काही योगदान आम्ही देत असतो. आणि म्हणूनच कदाचित आज बोजेवार सरांनी सांगितलं की शक्यतो राजकारणी म्हणजे बांधकाम साहित्याशी संबंधित असतात, पण मनसेमधले काही लोक साहित्य म्हणजे ह्या साहित्याशी संबंधित आहेत. हा खरं तर मी आमचा एक प्रकारे अभिमान समजतो की सन्मान्य राजसाहेबांच्या संस्-, संस्कारांमध्ये आम्ही सगळे शिकलेलो आहोत आणि आमच्याकडनं असं काहीतरी काम होतं.